कन्नड येथे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संतोष गोरडे, तहसीलदार सारिका भगत तसेच पोलीस निरीक्षक RV Sanap आणि गटविकास अधिकारी ओमप्रसाद रामावत यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन निवडणूक प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी त्यांनी मतदान प्रक्रिया, कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण, मतमोजणीची तयारी, संवेदनशील बूथ आणि त्यावरील उपाय तसेच निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीबाबत सविस्तर माहिती दिली आहे. पाहुयात.
फ्लाईंग स्क्वॉडचे जे पथक आहेत ते आपण फ्लाईंग स्क्वॉड, त्या फ्लाईंग स्क्वॉडमध्ये 8 पथकाचे नेमणूक केलेले आहेत आपण. 8 फ्लाईंग स्क्वॉड राहणार आहेत. जिथं कुठं आचारसंहिता भंगाच्या अनुषंगानं तक्रार येतील किंवा निवडणुकीच्या अनुषंगानं अवैध दारू विक्री असेल किंवा इतर बाबीच्या आचारसंहिता अनुषंगानं आणि निवडणुकीच्या प्रक्रियेचा भंग होणाऱ्या ज्या ज्या घटना घडत असतील त्या त्या ठिकाणी फ्लाईंग स्क्वॉड त्या ठिकाणी कार्यरत राहील. 24 तास ते कार्यरत राहणार आहे. 8-8 तासाच्या आम्ही त्यांना ड्युट्या देऊ, जेणेकरून रात्रीला जरी कुठे काही आम्हाला एखादी तक्रार आली तर त्या ठिकाणी फ्लाईंग स्क्वॉड काम करेल. VST 4 VST पथकाच्या नेमणुका केलेल्या आहेत, ज्याला व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम म्हणतात. 4 VST video surveillance team. हां, व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम यांचं काम असं आहे की ज्या ज्या ठिकाणी आम्ही सभा, मिरवणुका, रॅलीला परवानगी दिलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी किंवा जिथं कुठं विनापरवानगी सभा, मिरवणुका, रॅली चालू असेल त्या ठिकाणी जाऊन ते त्या सभेचं, मिरवणुकीचं निरीक्षण करणार, व्हिडिओ शूटिंग करणार. जिथं कुठं समजा आम्ही परवानगी दिलेली सभा झाली असेल तर त्या सभेची ते व्हिडिओ शूटिंग करतील व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम, आणि ते आमच्या खर्च पथकाकडे देतील. आमच्याकडे इथं ऑफिसमध्ये आम्ही खर्च पथक तयार केलेले आहेत 2, त्या 2 खर्च पथकाकडे ते देतील आणि ते खर्च पथक त्या सभेचं निरीक्षण करणार की त्या सभेला वाहनं किती आले होते, त्याच्यानंतर त्या ठिकाणी मंडप किती बाय कितीचा लावलेला आहे, स्टेज किती बाय कितीचा असतो, त्या स्टेजवरती गाद्या किती आहेत, खुर्च्या किती लावलेल्या आहेत, जेणेकरून तो जो खर्च उमेदवार आम्हाला देणार आहेत की त्यांनी समजा आम्हाला काही खर्च त्या सभेचा एवढा एवढा म्हणून झालेला दिला असेल तर तो तेवढाच झाला का त्याच्यापेक्षा कमी झाला का जास्त झाला हे निरीक्षण करायचं काम त्या व्हिडिओ सर्व्हिलन्स टीमचं असणार आहे. आणि ते निरीक्षण करून आमच्या खर्च पथकाकडे देणार आणि खर्च पथक त्याच्यावरून की त्या सभेला किंवा त्या मिरवणुकीला किती खर्च झाला त्याचा ॲक्च्युअल डाटा काढणार. आणि जेव्हा कधी आपली निवडणूक संपेल आणि उमेदवार आमच्याकडे खर्च दाखल करतील तेव्हा आमच्या निवडणूक खर्चाचा डाटा, व्हिडिओ सर्व्हिलन्स टीमने दिलेलं व्हिडिओ शूटिंग आणि उमेदवारांनी दिलेला खर्च याचा ताळमेळ आमचा खर्च पथक बसवतो. आणि त्याच्यात जर तो जास्त झाला असेल तर तशी नोंद त्या खर्चामध्ये आम्ही ॲड करतो की एवढा तुमचा जास्त झाला. एखाद्याने एक 2,45,000 दिला परंतु आमच्या खर्च पथकाने या सगळ्यांचं निरीक्षण केलं आणि त्यांच्या लक्षात आलं की यांचा थोडा जास्त खर्च झालेला आहे 25,000, तो आम्ही त्याच्या लिमिटच्या जर वर जात आहे का नाही तेवढं आपण बघतो. त्याच्यामध्ये कारवाई होते ना, खर्चापेक्षा जर लिमिटपेक्षा जास्त खर्च झाला तर. तर आपलं जे मनुष्यबळ लागणार आहे आम्हाला, मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, 317 मतदान केंद्र आहेत. आम्हाला 1642 कर्मचारी लागणार आहेत. त्याचा डाटा आमच्याकडे प्राप्त झालेला आहे. आज 1642. आज त्या ठिकाणी आम्ही त्यांचे वॉरंट तयार करायचं काम चालू आहे. उद्या त्या सगळ्यांचे वॉरंट इश्यू होतील. पहिलं ट्रेनिंग आमचं 25 तारखेला ठेवलेलं आहे नवोदय विद्यालयामध्ये. त्या ठिकाणी ह्या सगळ्यांचं पहिलं प्रशिक्षण होईल. दुसरं प्रशिक्षण 1 तारखेला ठेवलेलं आहे, 1 फेब्रुवारीला. त्या ठिकाणी त्यांना दुसरं प्रशिक्षण दिलं जाईल. 2 सत्रामध्ये ते प्रशिक्षण असणार आहे. पहिल्या सत्रामध्ये 700 कर्मचारी राहतील, PRO आणि P1, आणि दुसऱ्या सत्रामध्ये पोलिंग ऑफिसर 2 आणि पोलिंग ऑफिसर 3 असे त्या ठिकाणी ट्रेनिंग होणार आहे. पहिलं ट्रेनिंगही तशाच पद्धतीचं होईल, सेकंड ट्रेनिंग पण त्याच पद्धतीचं होईल. आणि तिसरं ट्रेनिंग जे असणार आहे पार्टी डिस्पॅच 4 तारखेला जेव्हा आम्ही या ठिकाणावर पार्टी डिस्पॅच करू त्या दिवशी तिसरं ट्रेनिंग घेऊन त्यांना साहित्य दिलं जाईल आणि त्यांच्या मतदान केंद्रावरती रवाना केलं जाईल. या ज्या कर्मचाऱ्यांच्या आम्ही नेमणुका केलेल्या आहेत या कर्मचाऱ्यांना पोस्टल बॅलेटची सुविधा आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. उद्याच्या वॉरंटसोबत पोस्टल चा एक फॉर्म आम्ही त्यांना त्या ठिकाणी सोबत देत आहोत. ते त्यांचा पोस्टल मताचा अर्ज आमच्याकडं पहिल्या ट्रेनिंगला येताना ते भरून देणार. ज्यावेळेस आपल्या मतपत्रिका तयार होतील, चिन्ह वाटप करून निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी जाहीर होईल, तेव्हा सगळ्यात पहिलं 24 तासाच्या आम्ही पोस्टल बॅलेट छपाई करून आणणार आणि पोस्टामार्फत या सगळ्यांना त्या ठिकाणी मतपत्रिका इश्यू केल्या जातील. त्यामध्ये सेकंड ट्रेनिंगच्या वेळेस आम्ही त्यांना ड्रॉप बॉक्सची सुविधा देणार आहोत.